योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट बघणार आहोत, मोठी खुशखबर बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, सर्व मित्र मैत्रिणी नातेवाईकांना सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेतील 2.25 कोटी लाभार्थ्यांपैकी 26,34,000 महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी पार पडली. त्यात 21 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिला एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक लाभार्थी आहेत. बघा, म्हणजे 21 ते 65 वयोगट जे महिला आहेत त्यात एकाच कुटुंबातील आहे आणि 2पेक्षा जास्त त्यांनी लाभ घेतलेला आहे. पुढे बघा की लाडकी बहीण योजनेबाबत बघा, जो तुम्हाला जो लाभ आहे तो पुन्हा सुरू केला जाणार आहे का? लाडकी बहीण योजनेसाठी 21 ते 65 वयोगटातील महिला पात्र होत्या. तसेच एका कुटुंबातील एक विवाहित अविवाहित अशा दोनच महिला पात्र होत्या. बघा, आणि तरी देखील निकष डावलून लाखो महिलांनी योजनेसाठी अर्ज केलेले होते. तसेच पुढे बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाखोहून अधिक महिलांनी त्यांनी अर्ज दिलेल्या पत्त्यावर सापडल्या नाही. दुसरीकडे एका कुटुंबातील बघू शकता, दुसरीकडे एका कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेले असले तरी अनेक मुलींचा विवाह झाल्याने त्यांच्या रेशन कार्डवर विभक्त आहे. बघा, त्यामुळे अशा सून मुलींचा लाभ होणार नाही असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहेत. बघा, तर त्यांनी ज्या काही सून आहेत, काही मुले आहेत, त्यांचासुद्धा लाभ होणार नाही त्यांनी सांगितले आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, जिल्ह्यातील 1,04,000पेक्षा अधिक ज्या महिला आहेत, तुम्ही इथं मोठी माहिती आलेली आहे. तसेच पुढे बघू शकता, जिल्ह्यातील 1,04,000 लाभार्थी महिलांची घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात आलेली आहे. त्यात सुमारे 10,000 महिलांनी त्यांच्या राहत्या पत्त्यावर सापडल्या नाहीत. पडताळणीचा अहवाल शासनाला सादर करण्यात आलेला आहे. शासन स्तरावर त्यांच्या मागण्या देखील मागण्यांमार्फत सुद्धा निर्णय झालेला आहे. बघा, काय मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, सदर निधी अर्थसंकल्पना वितरणात प्रणालीवर करण्यात आलेला आहे. सदर वितरित जे आहे ती निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विविध पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार याच वर्षात निधीचे खर्च होईल अशी दक्षता घ्यावी. तसेच उपलब्ध करून दिलेल्या, इथं बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, इथं तुम्ही बघू शकता महत्त्वाची माहिती. संबंधित अधिकारी क्षेत्रावर समाज कल्याण संबंधित प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण न्याय उच्च विशेष अर्थसहाय्य विभाग, महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. बघा, प्रत्येक महिन्यापर्यंत 10 तारखेला तुमचा हप्ता यावा यासाठी पत्र पाठवण्यात येत आहे. बघा, जे आहेत सामाजिक विभाग आहे, न्याय विभाग आहेत, महिला व बालकल्याण विभाग आहेत, प्रादेशिक विभाग आहेत, असे जे विभाग आहेत तर त्यांना पत्र पाठवण्यात येत आहे की प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला लाडक्या बहिणींचे पैसे लवकरात लवकर जमा करावे. तर त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, आता तुमचा जो सप्टेंबरचा जो हप्ता आहे, सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला अजूनपर्यंत येणार नाही. बघा, अजून येणार नाही, कारण आता ऑगस्टचा हप्ता अगोदर तुम्हाला 1500 रुपये जमा झालेला आहे. बहुतेक लाडक्या बहिणी कमेंट्स करताय की सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये अजून आलेले नाहीत, तर लवकरच ते 1500 रुपयेसुद्धा येणार आहेत. परंतु अजूनपर्यंत त्यांनी वरून जो निधी आहे, जो शासनाने जो निधी आहे तो अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. फक्त ऑगस्ट महिन्याचे 344 कोटीचा जो निधी होता तो शासनाने मंजूर केलेला आहे आणि त्या संदर्भात ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही KYC eKYC केले असेल ते करून घ्या. जे तुमचं आधार कार्ड आहे, बँक खात्याशी लिंक आहे, ते तुम्ही आधार कार्ड तिथे घेऊन जा. बघा, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलेल्या खात्यांमध्ये हे पैसे येणार आहेत. बहुतेक लाडक्या बहिणींनी हे केलेले नाही, त्यामुळे त्यांना अजूनपर्यंत हप्ते जमा झाले. बघा, अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना जून महिना, ऑगस्ट, जून, जुलै आणि ऑगस्ट हे तिन्ही हप्ते जे आहेत ते मिळाले नाहीत बहुतेक अशा लाडक्या बहिणी, कारण त्यांनी आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड अजूनपर्यंत त्यांनी लिंक केले नाही बँक खात्याशी, त्यामुळे त्यांना हे पैसे मिळाले नाहीत. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. जे तुम्ही बँकेचे कामं आहेत ते अपूर्ण सोडलेले आहेत, त्यामुळे तुमचे आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला म्हणजे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत, हे लक्षात तुम्ही ठेवू शकता लाडक्या बहिणींनो. तर अशा प्रकारे शासनातर्फे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत. लवकरात लवकर त्यांना जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो सुद्धा जमा होण्यासंदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि महिला व बालविकास विभाग म्हणजे महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे मॅडम, अजितदादा पवार आहेत जे आहेत मंत्री आहेत अर्थमंत्री, आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ केला. तर लवकरात लवकर अजून आम्ही वेळेवर हप्ता जमा व्हावा यासाठी मोठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.